हॅलो, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेतच असाल. तर आज शनिवार आहे आणि रुईच्या स्कूलला म्हणजे रुईच्या शाळेला चौथ्या शनिवारी आणि दुसऱ्या शनिवारी सुट्टी तर असतेच, पण या शनिवारी तिचं स्कूल आहे, कारण त्यांच्या स्कूलमध्ये काहीतरी कॉम्पिटिशन आहे, डान्स कॉम्पिटिशन, तर त्याच्या रिहर्सलसाठी त्यांना बोलवली आहे. तर आणि आम्ही दोघं काहीतरी स्पेशल खायला म्हणून एक ठिकाणी चाललो आहे. तर आम्ही कुठे चाललो आहे हे तुमच्याबरोबर मी नक्कीच शेअर करेन, तर तुम्ही कंटिन्यू पुढे बघत राहा. मोरिया मिसळ. चला तर आपण आतमध्ये जाऊन बघूया मिसळची टेस्ट.
तर ही मिसळ आहे, ही नॉर्मल मिसळ थाळी आहे आणि त्याच्यानंतर ही स्पेशल आहे. स्पेशलमध्ये आपल्याला एक्स्ट्रा सोलकढी, गुलाबजाम आणि दही भेटते. पाव आणि बाकी सगळं अनलिमिटेड आहे. खायची आतुरता बघ यांची.
तर आम्ही आता तिथनं misal pav खाऊन निघालेलो. एक नंबर मिसळ होती आणि अनलिमिटेड आहे. जर तुम्हाला कोणाला यायचं असेल तर तुम्ही नक्की इथे या, टेस्ट तर एक नंबरच आहे. तर तुम्ही किती पाव खाल्ले हो? खरं खरं बोला का?
9.
बाप. बघा, साईजनुसार माणसाने 9 पाव खाल्लेले आणि मी 4च खाल्ले का. तर आता मी रुईला शाळेतून घेऊन घरी चाललोय. रू हाय.
हॅलो.
रुई सोबत रुईचा फ्रेंड पण आहे.
देवश.
हाय कर देवाश.
तर आता मी इथे पतंग उडवायला आलोय.
चुप.
यांची पतंग त्यांनाच दिसत नाही.
तर बघ.
तर आता आपल्याकडे कोणतरी राहायला आलंय. तर कोण आलं आपल्याकडे?
उद्या आम्हाला सुट्टी आहे. उद्या आम्ही जाऊ घरी. क्लास पण आहे.
क्लास पण आहे तुझा? क्लासला सुट्टी कर ना एक दिवस.
आणि आणि आणि
जाऊ दे ना, तू हुशार आहेस ना रुद्र.
हॅलो गाईज, तर आता आम्ही ज्यूस प्यायला चाललो. इथं माझे पप्पा, मम्मी आणि ही आमची आतू बसली आहे. तर आता तुम्हाला ज्यूस इथंच भेटतो. Okay, bye.
Just आता आम्ही उल्हासनगरवरून आलोय ज्यूस पिऊन आणि कुत्र्यांनी बघ काय हालत करून टाकली बाईकची. दाताना शिवशिव आली ती वाटतं त्यांचे.
गाडी 10 मिनिटं नाही लागलेले ना गाडी लावून.
हा रुद्र बोललेला मी ज्यूस पिणार आहे आणि हा काय घेऊन आलाय? काय घेऊन आलाय रुद्र? जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
आमचा व्हिडिओ आवडला असेल एक लाईक करा, शेअर करा, चॅनल करा, नवीन आहे तर सबस्क्राईब करा.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.
बाय.